परंतु त्यांनी परवानगीसाठी काय अर्ज केलाय का आणि त्यांना काय दिले का, तसं काय बोलणं झालं पोलीस?
अहो, मला एक सांगा, परवानगीसाठी अर्ज जरंग्याला नुसतं इथं घेऊन चालेल का? प्रत्येक पोलीस स्थानकातून जिथून जिथून जरंग्या जाणार तिथून तिथून अर्ज द्यावा लागेल आणि परवानगी घ्यावं लागेल. हे तर आझाद मैदान शेवटचं आहे. कुठेच मला असं माहिती आहे की कोणत्याच पोलीस स्थानकातून आतापर्यंत जरंग्याला जे आहे रितसर जरंग्याने प्रोसिजर फॉलो केलंय आणि रितसर जरंग्याला कुठेच आतापर्यंत परवानगी मिळाल्याचं दृष्टिक्षेपात आलेलं नाही, कुठे ऐकव्यात नाही, माध्यमांमध्ये नाही. त्याच्यामुळं कुणी जर असा समजत असेल मी बघून घेतो, मी दाखवून देतो, ए कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही रे, लक्षात ठेवायचं.
जरांगे पाटलांची आता एक प्रतिक्रिया आली आहे, ते असं म्हणतायत तुमच्याबद्दल खास प्रतिक्रिया देताना राजकीय नेत्यांचे बूट चाटणे बंद करा अशा पद्धतीची प्रतिक्रिया.
अरे आम्ही तर कष्टाचं खातो, ज्या थेंब थेंब गळत, रात्रभर अभ्यास करतो, कोर्टात जातो, कमाई करतो. त्या रेतीच्या जे काय म्हणतात कंटे काय असते ते रेत्या नेतात ते ट्रका टिप्परची मोजणी आणि त्याच्यातल्या रेतीची मोजणी जर करायला लागलो ना, अरे माझ्या नादी लागू नको रे, तुला सांगू लागलो तुझ्याच भाषेमध्ये, गुराख्याच्या भाषेमध्ये. अहो हे लबाड आहे, तुम्हाला सांगतो, हे दोन तोंडी आहे. तुम्हाला सांगतो, मला त्या नावानं त्याला सांगायचं नाही, हा दिशाभूल करतो. हा तुम्हाला सांगतो यांनी कशा प्रकारे पोलिसांवर हल्ला केला होता हे सुद्धा याच्यामध्ये लिहिलंय. याचा इतिहास गवाह आहे आणि त्याच्यामुळं असा इतिहास गवाह असलेल्या माणसाला आणि हायकोर्टाने अगोदरच गुणरत्न सदावर्ते विरुद्ध जी केस होती राज्य शासन हिची केस नंबर सुद्धा आम्ही टाकलेला आहे. त्या केसमध्ये काय ऑब्झर्वेशन आहेत कोर्टाचे ते सुद्धा आम्ही टाकलेले आहेत. आणि त्याच्यामुळं जरंगेच्या ह्या लबाड गोष्टी मला म्हणायचं आहे की मराठा समाजातील युवकांनी लक्षात ठेवावं, हे काय शिकलेलं नाही, याला काही नोकरीची गरज नाही. हे आमच्या मराठा भावांच्या लेकरांना यांनी की नाही चुकीच्या मार्गाने नेऊन त्यांचे आयुष्य कायदेशीर खराब करण्याची भानगड जरंगे करत आहे. त्याच्यामुळे मराठा भावांनो याच्यावर विश्वास ठेवू नका, असं देखील मी जाहीर आवाहन करतो.
दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, कशा पद्धतीचं वातावरण सध्या इकडे आहे, परवानग्यांची काय सिच्युएशन आहे, आपल्याकडे सगळ्या परवानग्या मिळालेल्या आहेत का आणि या मैदानासाठीची विशेष काही अशी परवानगी आपण घेतो आहोत का?
सर्वांना जय शिवराय. मुंबईमधलं ही जी जागा आपल्याला दिसते, ही जी कवर्ड एरिया आहे, हा न्यायालयाने आंदोलनासाठी राखीव ठेवलेला हा मुंबईमधला भाग आहे. कारण पूर्वी थेट आंदोलनं विधान भवनाच्या पायथ्याशी व्हायची, ज्याला आम्ही खैबर हॉटेल म्हणायचो किंवा काळा घोडा म्हणायचो. पण आता तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. सरकारने आधीच सांगितलं की ह्याच्या पलीकडे तुम्हाला आंदोलन करता येणार नाही, कारण बरेचसे ऑफिसेस वगैरे त्यावेळी बंद पडायचे. प्रत्येक दिवशी आंदोलन आलं की हे बंद पडायचं. त्यामुळे ही जागा त्यांनी त्याच्यासाठी राखीव दिली.
मेट्रोचं काम झाल्यामुळे अर्ध मैदान ह्यांचं देखील कमी झालं, त्यामुळे आता हा एवढाच कोपरा आहे. ज्यावेळी मेट्रोचं मैदान पूर्ण काम पूर्ण होईल त्यावेळी तो मैदान हातामध्ये येईल. पण आत्ताच्या ज्या परिस्थितीमध्ये हे मैदान आहे जे आपलं डेसिग्नेटेड आहे आणि ते आपण त्याची आपण परवानगीसाठी आपण ॲप्लिकेशन केलं त्यांच्याकडे, आतापर्यंत कुठलंही रिफ्युजल आलेलं नाही. त्याचं म्हणणं असं असतं मिळाली असं गृहीत धरायचं असतं.
म्हणजे परवानगी मिळाली असं गृहीत धरू शकतो.
जर त्याचं रिफ्युजल झालं तर त्यांना देखील कोर्टातनं ते रिफ्युजल आणायला लागतं, त्यांच्याकडे अधिकार नाही आहे आपल्याला डिनाय करायचं, कारण कोर्टाने आदेशाअंतर्गत ही जागा दिलेली आहे. आता याच जागेवरती आपला स्टेज असेल, याच जागेवरती आपले सिस्टम सर्व लागलेले असेल, आपण पलीकडे आधी जात नाही आहोत. त्याचं कारण असं आहे की ते क्रीडा विभागाकडे आहे. क्रीडा विभागाकडे देखील आपण त्याचं ॲप्लिकेशन केलेलं आहे. हे
अच्छा, म्हणजे हा जो पलीकडचा परिसर आपल्याला दिसतोय, हिरवळीचा जो ग्राउंड इकडे आहे, या ग्राउंड च जे काही व्यवस्थापन आहे ते क्रीडा विभागाकडे आहे.
व्यवस्था म्हणजे क्रीडा विभागाकडे येते. म्हणजे आता माणिकराव कोकाटे साहेब त्याचे आता मंत्री आहेत त्या विभागाचे, जे आपल्या आंदोलनामध्ये नाशिकमध्ये बरेचशा वेळी आपल्या सभांना वगैरे उपस्थित राहायचे. आणि या रस्त्याच्या पलीकडे देखील अजून 5 मैदान आहेत, ज्याला आम्ही क्रॉस मैदान म्हणतो, ग्राउंड 1 2 3 4 5. ती 5 मैदानं देखील ह्याच्या पलीकडे आहेत आणि तिथे देखील काही टॉयलेटची व्यवस्था करता येईल का, काही जेवणाची व्यवस्था करता येईल का, असं काही लोकांचा उद्देशही झाला. त्याच्यामध्ये आम्ही प्राथमिकपणे तिथे सांगितलं होतं की हे जे मैदान असेल हे आपलं उपोषणाची जागा आहे. या उपोषणाच्या जागेवरती कुठल्याही प्रकारचं खाण्या वगैरेचं कुठल्याही गोष्टी आपण इथे ठेवणार नाही आहोत आणि कटाक्षाने ते जर पाळणार आहोत. कारण जर मनोजदादा उपोषणाला बसणार असेल आणि आपण जर इथे भूक लागली म्हणून जर खायला बसतोय तर ते फार चुकीचा मेसेज त्याच्यामध्ये जाईल, येणाऱ्या लोक देखील कुणाला आवडणार नाही ते.
आणि म्हणून खातोय काही, हा.
त्यामुळे कटाक्षाने या विभागामध्ये कुठेही काही खाण्याची आपण व्यवस्था कुठलीही करू शकत नाही, करणार देखील नाही. पाण्याची व्यवस्था मात्र नक्की आपण इथे करतोय, टॉयलेटची व्यवस्था या भागामध्ये करतोय. दोन साईडला गेट्स तुम्हाला दोन दिसू शकतात, या साईडला एक गेट आहे, इथे एक गेट आहे, समोरच्या साईडला गेट आहे, पलीकडे एक गेट आहे, हा एक रस्ता आहे आतमध्ये यायला. अशा बऱ्याचशा मार्गाने इथे आणि या पलीकडे आपण येऊ शकतो. त्या साईडला देखील आतमध्ये यायला रस्ता आहे, बाहेर पडतो तिकडनं तो. अशा वेगवेगळ्या प्रकाराने हवेशीर जागा आहे, अशी काही जागा नाही आहे की जिथे आपल्याला त्रास होऊ शकतो आहे. पण आंदोलनाची परिस्थिती आहे, त्यामुळे प्रत्येकजण काही ना काही स्वतःसोबत घेऊन येतोय. त्या पद्धतीने जे जे काही तुम्हाला आणता येईल पसरायला वगैरे तर ते घेऊन यावं, कारण एवढा मोठा ग्राउंड हा कव्हर करणं शक्य होणार नाही. आणि रेनकोटची देखील आम्ही मगाच्या एका व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की रेनकोट देखील आजच्या तारखेला 10 आणि 15-20 रुपयाची नॉर्मल रेनकोट्स येतात, ट्रान्सपरंट असतात, फक्त घालायचं आणि बसायचं, काय पाऊस बिऊस लागत नाही त्याच्यात.
म्हणजे प्लास्टिकच्या पिशव्यासारखे माणसाला ढाकणारे रेनकोट आता उपलब्ध झाले.
आणि प्लास्टिकच्या पिशवीसारखे असं एकतर आता पाऊस फार काय पडणार नाही, कारण जो काय स्टॉक असतो तो पडून गेलेला आहे आणि थोडा पाऊस पडला तर तो चांगलाच असेल, आपल्याला देखील आपली माणसं थोडीशी तरी गार होतील त्याच्यामध्ये.